जानकर साहेब, ह्याबाबत तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, निश्चितपणानं गेल्या आठ दहा दिवसापासून या तालुक्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून जे अराजक माजवलेलं आहे आणि किती अन्याय केला की ते माणसं सोसतात, तिथल्या माणसांना अन्याय सोसण्याची सवय लागावी या उद्देशानं आपली हुकूमत कायमस्वरूपी या तालुक्यातल्या शोषण व्यवस्था, या तालुक्यामधली राजकारणाची मक्तेदारी ही आम्हीच करू या उद्देशानं अशा पद्धतीचे निर्णय या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. या तालुक्यामधल्या जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस गावापैकी चाळीस गावामधून हा जनाक्रोश गेली सात आठ दिवस या जिल्ह्यामध्ये धुमसतोय आणि त्याचा स्फोट जर आता तुम्ही सुधारला नाही, यामध्ये बदल केला नाही, तातडीनं तुमची आत्मशक्ती जागी झाली नाही तर मात्र हा स्फोट येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निश्चितपणानं झालेला दिसेल. म्हणून इथल्या राज्यकर्त्यांना मी स्वतः विनंती करतो की वेळेमध्ये जागे व्हा, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर हेच लोक आपल्याला तुडवून जातील. तर आपण निश्चितपणानं या इशाऱ्याची दखल घ्यावी अशी या तालुक्याचा निरीक्षक म्हणून माझी स्वतःची भूमिका.
मोहोळ संघर्ष समितीचा विजय, मोहोळ संघर्ष समितीचा विजय.
मोहोळ तालुक्यामधील अप्पर तहसीलचा जो निर्णय शासनाने घेतला आहे तो चुकीचा असून मोहोळ हे जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाण असणारा तालुका एका बाजूला पडतो आणि अप्पर तहसील एका बाजूला होता, मध्यवर्ती म्हणून मोहोळ हे चुकीचा निर्णय आहे, तो शासनाने.